या बातमीचे प्रायोजक आहे रिलायन्स ट्रेंड्स. भारतातील सर्वश्रेष्ठ फॅशन डेस्टिनेशन रिलायन्स ट्रेंड्स, उमरेड येथे आपले स्वागत आहे. घेऊन येत आहे दिवाळी स्पेशल ऑफर. तीन हजार चारशे नव्याण्णवची खरेदी करा आणि मिळवा दोनशे एकोणपन्नासचे आकर्षक भेटवस्तू. चार हजार नऊशे नव्याण्णवची खरेदी करा आणि मिळवा चारशे एकोणपन्नासचे आकर्षक भेटवस्तू. सात हजार नऊशे नव्याण्णवची खरेदी करा आणि मिळवा नऊशे नव्याण्णवचे आकर्षक भेटवस्तू. शर्ती लागू.
नमस्कार. अ, उमरेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये माझी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अ, अधि अ, म, कलेक्टर साहेबांनी माझी नियुक्ती केलेली आहे. आपल्या उमरेड शहरामध्ये अ, जवळजवळ आठ वर्षांनी नगरपालिकेची निवडणूक होऊ घातली आहे. त्याच्यामध्ये सत्तावीस नगरसेवकचे पदं आपण भरणार आहोत. तेरा प्रभागामध्ये हे सत्तावीस नगरसेवक असणार आहेत. एकूण आपल्याकडे वोटर जे आहेत सत्तेचाळीस हजार एकशे सदतीस आहेत. स्त्री मतदार आहेत चोवीस हजार एकशे अठ्ठावीस, पुरुष मतदार तेवीस हजार आहेत. मतदान केंद्राची संख्या आपली एक्कावन्न आहे. अ, संवेदनशील मतदार आपल्या शहरामध्ये नाही आहेत. झोन आपण पाच केलेले आहेत ह्या शहरामध्ये. नामनिर्देशन प्रक्रिया आपल्याकडे दहा तारखेला अ, सुरू होणार आहे, तर सतरा तारखेपर्यंत असणार आहे. आणि त्याच्यानंतर आपला स्ट्रॉंग रूम जो असणार आहे तो असणार आहे नूतन आदर्श महाविद्यालयाच्या ठिकाणी असणार आहे. मतदानाचा दिनांक हा दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी साडेसात ते संध्याकाळी अ, साडेपाच वाजतापर्यंत असणार आहे. लगेच दुसऱ्या दिवशी आपली मतमोजणी क्रीडा संकुल, नूतन आदर्श महाविद्यालय उमरेड या ठिकाणी असणार आहे. आदर्श आचारसंहितेचा पालन करण्यासंबंधीच्या सूचना आपण आपल्यामार्फत सगळ्या अ, नागरिकांना, सगळ्या म, नेत्यांना, सगळ्या इच्छुकांना दिलेल्या आहेत. ते आ- आदर्श मोजमोजसाठी आपण एफ एस टी पथकं, व्ही एस टी पथकं, एस एस टी पथकं सगळे स्थापन करणार आहोत. आपल्या अ, निवडणुकीसाठी आपल्या शहरामध्ये जवळजवळ अ, जे पथके असणार आहे, मतदान पथके हे फिफ्टी सिक्स असणार आहेत. अंदाजे साडेतीनशे ते चारशे कर्मचारी ह्या कामासाठी लागणार आहेत आपल्याला. आपल्या ठी- ठिकाणी जे आहे, ज्या लोकांना प्रचार करायचा आहे त्यांची मुदत ही तीस तारखेला संध्याकाळी अ, रात्री दहा वाजतापर्यंत असणार आहे. नामनिर्देशित अ, अमानत रक्कम सर्वसाधारण गटासाठी ही दोन हजार असणार आहे आणि राखीवसाठी ही हजार रुपये असणार आहे. खर्चाची मर्यादा जे राज्य निवडणूक आयोगानं आपल्याला दिलेली आहे, नगराध्यक्ष पदासाठी हा अकरा लाख पंचवीस हजार रुपये असणार आहे आणि बवर्ग नगरपालिका असलेली उमरेड याच्यासाठी नगर परिषद सदस्यासाठी ही साडेतीन लाख रुपयाची खर्च मर्यादा असणार आहे. आपल्यामार्फत मी सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो की आपण मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाचा हक्क बजावावा आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगरपालिका अ, अ, जे उमरेड शहरातील नागरिक आहे यांच्यासाठी एक सुवर्ण अ, भविष्यकाळ लिहावा असे आपल्यासाठी मी एक सूचना करत आहे.